पालघर जिल्ह्यातील वाडा शहरातील जिल्हापरिषद केंद्र शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन शनिवार दिनांक 24 रोजी मोठ्या उत्साहामध्ये पार पडले. यामध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अगदी ज्युनियर सिनियर केजीच्या लहान मुलांपासून ते पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट असे कार्यक्रम येथे सादर केले आहेत. हा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापिका व शिक्षकांनी गेल्या कित्येक दिवसापासून अथक परिश्रम घेतले आहेत. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून वाडा पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी भगवान मोकाशी, व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष जय शेलार, व्यवस्थापन समितीचे शिक्षण तज्ज्ञ नरेश डेंगाणे, देसाई शाळा मुख्याध्यापक सुनील मोरे, पालक सिद्धार्थ सांबरे, पत्रकार शेखर पवार, विस्ताराधिकारी सूर्यकांत ठाकरे, वाडा शाळा माजी मुख्याध्यापक लक्ष्मण पाटील, तसेच या कार्यक्रमामध्ये वाडा पंचायत समितीचे सदस्य व माजी सभापती योगेश गव्हा यांनी सुद्धा हजेरी लावून मुलांचे कौतुक केले आहे. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी एक शालेय उपक्रम म्हणून पालकांच्या सहकार्याने स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम यशस्वी झाला आहे. मुख्याध्यापक सुप्रिया पाटील आणि सर्व शिक्षकांच्या सहकार्याने अतिशय छान असे आयोजन यावेळी करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या माध्यमातून बालकांच्या स्टेज डेअरिंगमध्ये निश्चितच वाढ होत असल्याचे मत मुख्याध्यापिका पाटील यांनी यावेळी व्यक्त केले.
पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, सागर लाटा ग सागर लाटा ग सागर लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा.
या छोट्या मावळ्यांसाठी टाळ्या होऊ द्या. खूप छान.